नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय पवित्र तीर्थक्षेत्र पिठापुरम. हे ठिकाण दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते आणि येथेच श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म झाला होता. तुम्हाला आध्यात्मिक ऊर्जेचा अनुभव घ्यायचा आहे का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पिठापुरमचे महत्त्व. पिठापुरम हे आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यातील एक प्राचीन तीर्थस्थान आहे. हिंदू धर्मातील एक प्रमुख संत श्रीपाद श्रीवल्लभ यांचा जन्म येथेच झाला. त्यांना भगवान दत्तात्रेयांचा पहिला अवतार मानले जाते आणि हजारो भाविक दरवर्षी येथे दर्शनासाठी येतात. प्रमुख मंदिरे आणि तीर्थस्थाने. पहिलं श्रीपाद श्रीवल्लभ महासंस्थानम. हे मंदिर श्रीपाद श्रीवल्लभांना समर्पित असून दत्तभक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. येथे नित्यपूजा, अभिषेक आणि गुरुचरित्र पारायण केले जाते. हेच मुख्य मंदिर आहे जिथे श्रीपादांचा जन्म झाला. येथे त्यांच्या पादुका पूजल्या जातात. दुसरं श्री कुक्कुटेश्वर स्वामी मंदिर. हे भगवान शंकरांचे मंदिर असून येथे पुरुहुतिका देवीचे शक्तिपीठ आहे. तिसरं अनघा लक्ष्मी मंदिर. या मंदिरात श्रीदत्तात्रेय व अनघा माता यांची पूजा केली. येथे पद्मनाथ स्वामी आणि श्री कुळादेवी मंदिर पण प्रसिद्ध आहे. श्री निवास क्षेत्रम आणि विरूपाक्ष मंदिरही श्रद्धेने पूजले जाते. पिठापुरमला श्री दत्तात्रेयांचे जन्मस्थान मानले जाते. श्री क्षेत्र दत्त मंदिर येथे मोठ्या संख्येने भक्त येतात. महाशिवरात्री, गुरुपौर्णिमा आणि दत्त जयंती येथे मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. यात्रेकरू वर्षभर येथे येतात. विशेषतः कार्तिक आणि माघ महिन्यात गर्दी असते. आध्यात्मिक अनुभव आणि महत्त्व. पिठापुरम हे साधना, भक्ती आणि ध्यानधारणेसाठी एक उत्तम ठिकाण आहे. येथे दत्त जयंती आणि इतर धार्मिक उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. भाविक येथे येऊन ध्यान करतात आणि आध्यात्मिक शांती अनुभवतात. आता आपण श्रीपाद श्रीवल्लभांविषयी जाणून घेऊ. श्रीपाद श्रीवल्लभ हे भगवान दत्तात्रेयांचे पहिले अवतार मानले जातात. त्यांचा जन्म 13व्या शतकात आंध्र प्रदेशातील पिठापुरम येथे झाला होता. ते भक्तांसाठी अत्यंत दयाळू आणि कृपाळू संत होते आणि त्यांना भगवान दत्तात्रेयांचे साक्षात स्वरूप मानले जाते. वयाच्या 16व्या वर्षी त्यांनी संन्यास स्वीकारला आणि गूढ तपस्येसाठी यात्रेला निघाले. त्यांनी काशी, प्रयाग, बद्रीनाथ, गोकर्ण आणि इतर अनेक तीर्थक्षेत्रांना भेट दिली. अखेरीस ते कुरवपूर येथे स्थायिक झाले. श्रीपाद श्रीवल्लभ यांनी अनेक भक्तांना आध्यात्मिक मार्गदर्शन केले. त्यांचे प्रमुख उपदेश गुरुभक्ती, सत्यनिष्ठा आणि नामस्मरण यावर आधारित होते. असे मानले जाते की त्यांनी अनेक रोगग्रस्त आणि संकटग्रस्त भक्तांचे जीवन बदलले. गुरुवार हा त्यांचा विशेष दिवस मानला जातो. श्री गुरुचरित्र वाचन, दत्त नामस्मरण आणि गुरुदेवांची सेवा याने त्यांची कृपा प्राप्त होते. श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा हा मंत्र भक्तांमध्ये अत्यंत लोकप्रिय आहे.
येथे काही उत्सव आणि सण साजरे केले जातात, जसे की गुरुपौर्णिमा, महाशिवरात्री, दत्त जयंती येथे मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते. विशेषतः गुरुवार हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो आणि हजारो भाविक मंदिरात दर्शनासाठी येतात. येथे कसे पोहोचावे तर रेल्वेमध्ये पिठापुरम रेल्वे स्थानक आहे. रोड मार्गामध्ये आंध्र प्रदेशातील सर्व मोठ्या शहरांमधून बस आणि खाजगी वाहने उपलब्ध आहेत. जवळचे विमानतळ राजमुंद्री आणि विशाखापट्टणम विमानतळ हे सर्वात जवळचे आहे. जर तुम्हाला भक्ती आणि अध्यात्माचा अनुभव घ्यायचा असेल तर पिठापुरमला एकदा तरी भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री गुरुदेव दत्त.